Ram ram एवढा शब्द मुखातून गेला तरी खऱ्या अर्थानं एक जपमाळ ओढल्याचं पुण्य पदरी पडतं. राम नामाची ताकद आहे. अहंकार हा खऱ्या अर्थानं घरात आला ना तर घराची माती होते, पण घरात जर नम्रता आली तर घराचंही मंदिर होतं. कारण बहिणी हिस्सा मागायला लागल्या, फक्त बहिणींचा दोष, पण आई वडील गेले का भाऊही बहिणी का जायचा कमी झालाय, झालाय की नाही? फक्त हक्क सोडच्या दिवशीच गोड बोलतो फोनवर.
आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
84 लक्ष योनीमधून हा मिळालेला देह ज्या कारण परत आम्हाला मिळाला, कारण उपजे ते नासे, नासिले ते पुनरुपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे. म्हणजे खऱ्या अर्थानं जन्ममृत्यूची जी चिरंतन साखळी आहे त्याला जर भेद देऊन या देहाचा तृतीय अंश, हा शब्दही फार महत्वाचा आहे. या देहाचा कितवा? तृतीय अंश. कारण या ब्रह्मांडामध्ये या देहाचे पहिला अंश हा प्रकृती सामावून घेते, दुसरा अंश हा पितृलोकात आहे आणि तिसरा अंश हा परमात्म्याच्या चरणावर मुक्ती प्राप्त करणारा आहे. आणि तो भगवान परमात्म्याच्या चरणावरती जन्म आणि मृत्यूच्या फेऱ्याच्या पलीकडे जावा असं वाटत असेल तर मृत्यूलोकात संतांच्या मध्यस्थीनं सोपा मार्ग आहे. कारण ब्रह्मांडाची रचना जर आम्ही पाहिली तर आत्तापर्यंत आम्हाला 4 युगं सांगण्यात आलेली आहे. पहिलं म्हणजे सत्ययुग आहे, दुसरं म्हणजे त्रेतायुग आहे, तिसरं म्हणजे द्वापार युग आहे आणि आत्ता येणाऱ्या गुढीपाडव्याला ज्याची 5098 वर्ष पूर्ण होतील असं सध्या सुरू असणारं कलियुग आहे. आता यातलं पहिलं युग म्हणजे सत्ययुगाचा कालखंड आहे, जिथं मनुष्याची आयुर्मर्यादा 1 लाख वर्षांची आहे, जिथं भगवान परमात्म्याचा मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह अवतार झाला. आणि त्यातही नरसिंह अवतार हा खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर हिरण्यकश्यपूचा वध करण्यासाठी झाला. कारण त्यानं त्या ठिकाणी त्या कुळात म्हणजे घरात जन्माला आलेला प्रल्हाद आला, जो भगवान परमात्म्याच्या खऱ्या अर्थानं नामाचा छंद ज्यांच्या अंतःकरणामध्ये होता, साक्षात भगवान परमात्म्याचा अंश असणारा खऱ्या अर्थानं प्रल्हादाचा वध करण्यासाठी नाना प्रकारे एका बापानं प्रयत्न केले. जगाच्या पाठीवर असा एक बाप का ज्यानं आपल्या मुलाच्या वधासाठी प्रयत्न केला, याचं कारण काय हो? अंतकरणातला बाप त्याही काळात जिवंत होता, पण त्या बापावरती अहंकाराचा जोर बसला होता. लक्षात घ्या, कारण अहंकार हा खऱ्या अर्थानं घरात आला ना तर घराची माती होते, पण घरात जर नम्रता आली तर घराचंही मंदिर होतं. ज्ञानोबरायांच्या अंतकरणामध्ये नम्रता होती म्हणून ज्ञानोबाराय झाले. चांगदेव ज्ञानी होते पण अंतकरणात अहंकार होता, म्हणून खऱ्या अर्थानं पाहिला गेलं तर चांगदेव त्या ज्ञानाच्या पातळीवर तिथपर्यंत पोहोचू शकले नाहीत. अहंकार हा खऱ्या अर्थानं नाशाकडे नेतो आणि स्वतःच्या श्रेष्ठत्वाचा अहंकार हिरण्यकश्यपूच्या अंतकरणामध्ये होता, म्हणून तर खऱ्या अर्थानं आपल्या बहिणीला त्यानं सांगितलं की आता काही झालं तरी प्रल्हादाचा वध करायचा. नाना प्रकारचे प्रयत्न झाले, पण शेवटी अग्नि देवतेचा जिला वर होता त्या होलिकेनं म्हणजे हिरण्यकश्यपूच्या बहिणीनं सांगितलं की दादा काळजी करू नको, मी आहे ना, त्या काळातली बहीण भावाला मानत आणि भाऊही लक्ष ठेवत, कारण बहिणी हिस्सा मागायला लागल्या, फक्त बहिणींचा दोष, पण आई वडील गेले का भाऊही बहिणी का जायचा कमी झालाय, झालाय की नाही? फक्त हक्क सोडच्या दिवशीच गोड बोलतो फोनवर. ही वास्तवता आहे महाराज. थोडा बदल आपल्यात होणं काळाची गरज आहे. आणि या सांगण्याचं कारण काय, देवाक जायची आपली तयारी आता. मग प्रपंचातूनच परमार्थाची व्याख्या साजरी करायची असेल तर परमार्थ प्रपंच सुरळीत करून घ्यावा लागेल. आणि मग त्या ठिकाणी होलिकेनं आपल्या मांडीवरती खऱ्या पाहायला गेलं तर जगाच्या पाठी परमात्म्याचा अंश असताना प्रल्हादांना घेतलं, पण अंगावरती अग्निदेवतेने दिलेलं वस्त्र मात्र बाजूला झालं. होलिका जळून खाक झाली, परमात्म्याचा अंश मात्र अभेद्य राहिला. अंतकरणातल्या आजच्या दिवशी काम, क्रोध, मोह, माया, लोभ हे विकार जाळून नष्ट करा. तुम्हीच देव आहात आणि तुम्हीच राम आहात. लक्षात घ्या महाराज. मग खऱ्या अर्थानं आणि त्यातही त्यांचा वध करण्यासाठी म्हणजे हिरण्यकश्यपूचा वध करण्यासाठी भगवान परमात्म्याने नरसिंह अवतार धारण केला. आणि त्याही काळात मत्स्य अवतार परमात्म्याचा जो आहे तो सागरपुत्र शंकासुराचा वध करण्यासाठी आहे. कारण या शंकासुरानं वेदांचं अपहरण केलं होतं आणि वेदच जर सत्ययुगातून गेले तर सत्ययुगाचं अस्तित्वच धोक्यात येईल, कारण सत्ययुग वेदशास्त्र सांगणार आहे. त्यानंतर त्रेतायुगाचा कालखंड, प्रभू रामचंद्रांचा कालखंड, जिथं मनुष्याची आयुर्मर्यादा 10,000 वर्षांची आहे. आणि त्यातही त्रेतायुगाचा अभ्यास करा, प्रभू रामचंद्रांचा जन्म व्हावा म्हणून तर राजा दशरथांनी आपल्या तीनही राण्यांसोबत जो केला तो पुत्र कामेष्टी यज्ञ होता. जेव्हा खऱ्या अर्थानं मारी सुबाहू ताटिकांनी त्रास दिला तेव्हा विश्वमित्र प्रभू रामचंद्रांना नेण्यासाठी आले, तेव्हा त्यांनी जो यज्ञ आरंभला होता वाल्मिकी रामायण सांगतो तो महायज्ञ होता. जेव्हा खऱ्या अर्थानं जनक राजानं आपली कन्या सीतामाते स्वयंवर केलं तेव्हा जो यज्ञ आरंभला होता वाल्मिकी रामायण सांगतो तो धनुष्यज्ञ होता. जेव्हा खऱ्या अर्थानं रावणानं सीतामातेचं अपहरण केलं आणि आता प्रभू रामचंद्रांनी लंकेवर स्वारी केली तेव्हा आता आपला निभाव लागावा म्हणून रावणानं आपला मुलगा इंद्रजिताला सांगून जो यज्ञ केला तो ब्रह्मास्त्र यज्ञ होता. स्वतः कुटील डाव टाकण्यासाठी जो यज्ञ केला तो रावणानं तांत्रिक यज्ञ केला. आणि खऱ्या अर्थानं युद्ध समाप्त झालं, प्रभू रामचंद्र अयोध्येला निघाले, पण जाण्यापूर्वी त्या कुरुक्षेत्राची शांतता पुनर्प्रस्थापित करण्यासाठी वाल्मिकी आणि गीत रामायण असं सांगतं, त्या जागेवर परमात्म्यानं पहिल्यांदा जो यज्ञ केला तो धूम्र यज्ञ होता. प्रभू रामचंद्र अयोध्येला आले, आल्याबरोबर त्यांनी जो यज्ञ केला तो पितृयज्ञ होता. आणि गीत आणि वाल्मिकी रामायणामध्ये यज्ञ परंपरेचा शेवटचा यज्ञ आढळतो, अश्वमेध यज्ञ आहे. म्हणजे त्रेतायुगाचा कालखंड यज्ञ परंपरा सांगणारा आहे. त्यानंतरचा कालखंड द्वापारयुगाचा कालखंड आहे, जिथं पूर्णोत्तम अवतार भगवान श्रीकृष्णांचा जन्म आहे आणि जपमाळ हा खऱ्या अर्थानं द्वापारयुगाची साधना आहे. त्यानंतर हे कलियुग, जिथं मनुष्याची आयुर्मर्यादा 100 वर्षांची आहे. किती? 100. पण या 100 मध्ये 100 सेकंदाचा तरी भरोसा आहे का? अशा क्षणभंगूर देहाला जर या मृत्युलोकातून तरुण जायचं असेल, संतांच्या मध्येनं सोपा मार्ग दाखवला कलियुगी उद्धारे हरीच्या.
कलियुग माझी करावे kirtan, कलियुग माझी करावे kirtan, जैन नारायण देईल भेटे, जैन नारायण देईल भेटी.
एकदा जोरदार काढून टाळ्या होऊन जाऊ द्यात महाराज. लक्षात घ्या महाराज, म्हणजे खऱ्या अर्थानं या मृत्यूलोकामध्ये संतांच्या मध्यस्थीनं तुमच्या माझ्यासाठी सोपा मार्ग कलियुगी उद्धारे हरीच्या नामे. मग ते नाम जर मुखात आलं, आता पुन्हा इथं एकच वाक्य समजून घ्यायचे, ते नाम जर मुखात आलं तर या देहाचं कल्याण आहे. म्हणून काल कीर्तनात एकाला सांगितलं उद्यापासून एकच करायचं नाही, आत्तापासून करायचं. तो म्हटला काय करायचं? म्हटलं आता एकच करायचं, चालताना, बोलताना, बसताना, उठताना काही जरी झालं एकच शब्द डोक्यात ठेवायचा, कोणता? राम. 15 मिनिटं कीर्तनात पुढेच बसला होता, राम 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 करत राहिला, पण जशी उतरायला लागली रम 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 करायला लागला. कारण मुखाला खऱ्या अर्थानं नामाचं बळ मिळालं, इंद्रियाला बळ मिळालं, कशाचं? नामाचं. पण जशी उतरायला लागली इंद्रियाचा ताबा सुटला, रामचं काय झालं? मग या इंद्रियांचा जो स्वामी आहे तो मन आहे, आणि ते परमात्म्याच्या नामात वश झालं की हा देहच राम आहे. म्हणून तुकोबाराय उपदेश करतात, या मनाला त्या नामाचा छंद जोडा, अभंगाचं प्रथम चरण.
करा हेच काम, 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 करा हेच काम. राम राम मला राम राम हाची छंद.
एकदा जोरदार कडवून टाळ्या होऊन जाऊ देत महाराज. हे संप्रदायाचं वैभव आहे आणि आपण ते जपलं पाहिजे. कारण लक्षात घ्या महाराज, करा हेची काम, ज्यांना यम घाबरतो असे तुकोबाराय आहेत, ज्या अधिकारवाणीनं तुम्हाला सांगतात हेच काम करा. करा हे काम असं आहे की करा हेची काम, इथं च लावला हेच काम करा, बरोबर. संतांची अधिकारवाणी आहे. मना जपे, आता मनालाच का, तर खऱ्या अर्थानं इंद्रिय कुठेही जाऊ शकतात, पण त्या इंद्रियांची सत्ता ज्याच्या ताब्यात आहे ते मन आहे. आणि त्या मनाला जर त्या नामाचा छंद लागला तर या देहाचं कल्याण आहे. आता पुढचा शब्द आहे ram ram. करा हेची, इथपर्यंत कोणाला काही अडचण? नाम का, तर ज्या खऱ्या अर्थानं ज्या ब्रह्मांडामध्ये आम्ही पाहिला गेलं तर ज्या प्रपंचात तल्लीन आहोत तो प्रपंच नश्वर आहे, पण 84 लक्ष योनीचा फेरा तोडून खऱ्या अर्थानं आम्हाला परमात्मा चरणावर विलीन करणारा एकमेव तो ईश्वर आहे. त्याच्या चरणावर गेलो तर या देहाचं कल्याण आहे. पण कशा आधारे? नामा आधारे. पण त्या नामाचा जिभेला वेग लावला, पण मनाची सत्ता आली, रामचा रम व्हायला वेळ लागत. मग त्यासाठी मनाला खऱ्या अर्थानं आम्ही जर तो जप लावला तर इंद्रिय त्या मार्गाने चालायला खऱ्या अर्थानं सुरुवात करतील. फक्त महाराज आमचा खऱ्या अर्थानं वेळ भरपूर झाला आहे. विठोबा रुक्माई का नाही हा प्रश्न काहींच्या अंतकरणात आहे, म्हणून पुढचा प्रश्न मी लवकर विचारतो. राम रामच का? इथं दुसरंही नाव चाललं असतं, पण राम रामच का? दोन कारण आहेत महाराज. पहिलं कारण, वारकरी संप्रदायामध्ये सर्वात जास्त महत्त्व जर कोणाला असेल म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये येण्याचं प्रयोजन केलं तर संप्रदायामध्ये पहिलं पाऊल ठेवताना गळ्यात काय लागते? बाकी काही नसू द्या, पण तुळशी माळ घातल्याशिवाय वारकरी संप्रदायात तुम्ही आहात हे सिद्ध होत नाही. किंवा खऱ्या अर्थानं वारकरी तुम्हाला म्हटलं जात, भगवंताची भक्ती सगळेच करतात, पण वारकरी कुणाला म्हटलं जातं? ज्याच्या गळ्यात पवित्र तुळशीची आणि माळेत मणी किती?
आणि खऱ्या अर्थानं त्याचा जप जर केला तर आम्हाला काय मिळतं? पुण्य. आता राम नाम खऱ्या अर्थानं 12 खडे आधारे पहा. आता खऱ्या अर्थानं पहिला शब्द कोणता आहे? राम हा शब्दाचा विग्रह केला, र अ आणि म, तीन शब्द. पहिला र शब्द 12 खडीतला नंबर पहा 27. अ हा स्वर आहे क्रमांक 2 आणि म म्हणजे किती? म हा शब्द 25व्या क्रमांकाला आहे. करा बेरीज, किती झाले? 54. आणि शब्द किती वेळा आलाय? आपण बोलताना सुद्धा संप्रदायात काय म्हणतो? ram ram. मग दोन वेळा का? तर ram ram एवढा शब्द मुखातून गेला तरी खऱ्या अर्थानं एक जपमाळ ओढल्याचं पुण्य पदरी पडतं. राम नामाची ताकद आहे. आणि खऱ्या अर्थानं त्याचा मनाला जप लावल्यानं काय होईल? नामाची ताकद कळाली, पण मनाला जप लावायला सांगितलंय. इथं नामाला नाही मनाला जप आहे. याचं कारण आहे महाराज, लक्षात घ्या. राम हे नाम जर अंतकरणामध्ये उतरलं, म्हणजे राम या नामावरती जर आपलं मन खऱ्या अर्थानं लक्ष स्थिर झालं तर हे मन लक्ष्मण होतं. आणि एकदा राम या नामावरती हे मन स्थिर झालं, हे मन लक्ष्मण झालं की ते भक्तीमध्ये भरून उरतं. आणि भक्तीने त्याला भरता आलं का ते हनुमंत होतं. आणि एकदा खऱ्या अर्थानं हे अंतःकरण भरून आलं की मग हनुमंत झालेलं मन भक्तीने ज्यावेळी पूर्णतः भरलं जातं त्यावेळेस ते भरत होतं. आणि एकदा हे अंतःकरण भक्तीनं भरून उरलं, अंतःकरणातले काम, क्रोध, मोह, माया, लोभ हे आपसूक दूर झाल्याशिवाय राहत नाही. आणि हे जर सगळे दूर झाले तर हे मन शत्रू निघून गेल्यानं शत्रुघ्न होतं. आणि एकदा हे मन शत्रुघ्न झालं की खऱ्या अर्थानं त्याला शीतलता प्राप्त होते, कारण शत्रू दूर. आणि मग हे मन सीता होतं. आणि एकदा का हे मन सीता झालं, त्या मनात राम सोडून दुसरं काही असू शकत नाही. हे मनच राम होऊन जातं, म्हणजे देवत्वाला पोचतं. मग ही खऱ्या अर्थानं म्हणून आज जप लावायचा आहे कोणत्या नामाचा? राम.